आगामी लोकसभेच्या तोंडावर hatkanagale लोकसभा मतदारसंघातून भाजपचे सहयोगी अपक्ष आमदार prakash awade आपल्या पुत्राला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असली तरी त्यांनी आतापासूनच महाविकास आघाडी आणि विरोधातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांवर टीका करण्यापेक्षा महायुतीतीलच सहकाऱ्यांवर निशाणा साधला आहे. एकीकडे भाजपच्या अधिक जवळ गेल्याने आवाडे यांना भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनीच उपरोधिक टोले लगावण्यास सुरुवात केली आहे. विद्यमान खासदार dhairyasheel mane आणि आवाडे यांच्यात उमेदवारीवरून रंगलेल्या चर्चेने आता आरोप प्रत्यारोपांची जागा घेतल्याने हातकणंगलेतील लोकसभा यंदा पश्चिम महाराष्ट्रात चर्चेची विषय ठरणार हे नक्की. महायुतीतील एकजूट दाखवण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रत्येक जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांनी एकत्र मेळावा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार फेब्रुवारी 14 रोजी पार पडला. या मेळाव्यात hatkanagale भाजपचे वरिष्ठ नेते माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी ichalkaranjiचे भाजपचे सहयोगी अपक्ष आमदार prakash awade यांना चिमटा काढत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप आमच्यापेक्षा आवाडे यांना जास्त कळतो अशा शब्दात टोला लगावला होता. त्यांच्या या विधानाची जिल्ह्यात चर्चा झाली होती. तर नुकत्याच शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथे झालेल्या कार्यक्रमात आमदार prakash awade यांनी पंतप्रधान मोदी यांची जगात भारी अशी त्यांची चर्चा आहे, पण स्थानिक पातळीवर इथे कोण आहे, ते आपल्याला काय देणार, आतापर्यंत त्याने काय दिले, याची उत्तरे लोक मागणार आहेत. भाजपच्या जनसंपर्क अभियानातून घरोघरी चाललेल्या कार्यकर्त्यांना विचारा, लोक हळूच यांना बदला म्हणून सांगत आहेत, अशी गंभीर टीका करत आमदार prakash awade यांनी खासदार dhairyasheel mane यांचे नाव टोला लगावला होता. तर दुसरीकडे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांना सुद्धा आवाडे यांनी खडे बोल सुनावत खंत व्यक्त केली होती. चार हात लांब ठेवून राजकारण सुरू आहे, ते कोण करते हे सगळ्यांना माहिती आहे. दरम्यान या सर्व प्रकरणावर विद्यमान खासदार dhairyasheel mane यांनी आमदार prakash awade यांना योग्य वेळी उत्तर देऊ अशा शब्दात प्रतिक्रिया दिली होती. तर उद्योग मंत्री उदय सामंत यांनी यापुढे त्यांच्याकडून अशी वक्तव्य होणार नाहीत याची काळजी आम्ही घेऊ असा इशाराच दिला आहे. वास्तविक पाहता जसजशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे तसतशी त्याची रंगत अधिक वाढू लागली आहे. hatkanagale लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी आणि महायुती अशी लढत निश्चित मानली जात आहे. एकीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आक्रमक होत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या ध्येयधोरणावर टीका करत आहे, पण दुसरीकडे hatkanagale महायुतीमध्ये अंतर्गत चव्हाट्यावर आली आहे. आमदार prakash awade यांचे पुत्र राहुल आवाडे हे भाजपकडून लोकसभेला इच्छुक आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.